वाघाच्या जातीची पोलादी छातीची, जगात वैभवशाली, जगात वैभवशाली. तात्या, दादा, ऐ मग लक्ष आहे का? तात्या लक्ष आहे? काय म्हणलं होतं मगाशी विनोदाने मी? अण्णा चव्हाण. ए लहान मुलं, ए मागचा ग्रुप, ए लाल शर्ट, ए गुलाब शर्ट, नीट बस रे. बैठे बडे सावधान, लहान मुलं बैठे बडे सावधान. हाताची कडे चालला काय रे? नीट जा, जपून जा. ए लाल शर्ट, लाल शर्ट, ए लाल, उभार उभार उभार. हाताची कडे नीट उभा राहायस. कितवीला आहे? मोठ्यान बोलायस. कितवीला आहे? ए तू पुन्हा मला जाताना जाऊ देणार ना, नाहीतर पुन्हा ब्रिज खाली गाडी अडवशील. मग अशी लय लय पोपटावून बोलत. पोर हुशार आहेत सर, आता लय हुशार. हा नीट उभा राहायस. कितवीला? नाव? हा कन्हैया. मग अशी कोणतर कन्हैया तो होता का? तीच कन्हैया मागे गेला. ही बी कन्हैया, तू बी कन्हैया. वा. हा कन्हैया लागला. कन्हैया आहे कितवीला आहे? आठवीला. सेमीला का मराठीला? मोठ्यानं सेमी. कन्हैया, कन्हैया 12 रुपयाला एक डझन केळी, तर 6 केळी किती रुपयाला? 10 रुपये. 10. तुझं पाय कुठं आहे? बस खाली. चला बोलाय ना ते लहान मुलं, लहान मुलं, ए ए बडे बडे सावधान, हाताकडे. चला लहान मुलं अजिबात बोलायची नाही. फक्त 10 मिनिटात, त्यातली 2 मिनिटं गेली, 8 मिनिटात कार्यक्रम संपणार आहे. चला आता फ्रेश बसा, फ्रेश. हा तात्या, मगाशी मी विनोदाने काय म्हणलं होतं? अण्णा चव्हाण या मोहिते पाटलाला कधीच कमी समजू नको. मोहिते पाटलाला कमी समजायची चूक झाली, माढा लोकसभा मतदारसंघाची सीट घालवायला लागली. त्याच्यावर यानं काय उत्तर दिलं? संदीप, तुला जर मोहिते पाटील मोहिते पाटील आडनावावरनं एवढा मोठा झाल्यासारखं वाटत असेल तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण या अण्णा चव्हाणचं चुलता इथं. मग अण्णा चव्हाण, मला बी एक प्रश्न पडलाय, जर चव्हाण चव्हाण आडनाव असल्यामुळं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण तुझं चुलत होत असतील तर दादा कोंडक्या बरोबर एक जुनी नटी होती उषा चव्हाण, ती तुझी कोण आहे?
पण ते जुनं जाऊ दे, जुनं पुराणं जाऊ दे. ते आता परवाचा बिग बॉस विनर बुक्कीट टिंगुल गुलीगत धोका SQRQZQ कोण रे परवानो? कोण मोठ्यानं कोण? सुरज चव्हाण. मग ते अण्णा चव्हाण, ती सुरज चव्हाण तुझा कोण आहे? चुलत भाऊ. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली,
जगात वैभवशाली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली आली,
माझ्या राजाची जयंती आली, माझ्या देवाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, माझ्या देवाची जयंती आली.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, जगात वैभवशाली. चला शेवटची 4 मिनिटं आहे. चला मोठ्याने आवाज काढायचा सगळ्यांनी, उभारलेले ओय उभारलेले सगळ्यांनी मोठ्यानं खणखणीत घोषणा द्यायची, खणखणीत. चला सगळ्यांनी खणखणीत आवाज आला पाहिजे, सगळ्यांचा खणखणीत आवाज आला पाहिजे. चला बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ही झालं चारानी. मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं. चला तुम्हाला काय जर झालं मी दवाखान्याला नेतो. चला मोठ्यानं म्हणा फक्त. चला बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. ओके. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली,
राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली.
चला ह्याचा इको कमी करा जरा. चला तात्या मावशी, जीवन जगत असताना काही गोष्टी पाळाव्या लागतील. एक, संत साहित्यावर विश्वास ठेवा, कारण जगाला तरणाऱ्या तीनच गोष्टी आहेत दादा. एक संत, दुसरा ग्रंथ आणि तिसरा भगवंत. दोन, ज्यांनी तुम्हाला जन्म दिलाय, ज्यांनी तुम्हाला जन्म दिलाय त्या आई वडिलांना कधीच विसरू नका, कारण स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. तीन, आयुष्यात आल्यानंतर व्यसन करू नका, दारू पिऊ नका. अरे दारू सोडा, संसार जोडा. चार, शॉर्टकट पैसे मिळवायच्या नादात जीवन बर्बाद करू नका. जंगली रमी पियावना महाराज ही जाहिरात करणाऱ्या सर्व नटांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आता ती ऑनलाईन रमी, जंगली रमीची जाहिरात करणारी एक माता भगिनी आहे, युट्यूबला टीव्हीला येते बघा. ती म्हणते अशी, मी नीलम रवी जाधव, मी भिवंडीला राहते, मला जंगली रमीला 1.5 लाख रुपये मिळाले. काही सुद्धा ऐकू नका. नीलम रवी जाधव काल इचलकरंजीला ऊस तोडताना मला दिसले.
सांगायचा मुद्दा माझा काय आहे बघा, सांगायचा माझा मुद्दा असा आहे, शॉर्टकट पैसे मिळत नसतात, यशाला शॉर्टकट नसतो. अय तात्या, इकडं कल्याण मुंबई आहे का आकडा मटका? आय! आय! आकडा मटका आहे का कल्याण मुंबई आहे का? अय तात्या, आकडा खेळून मटका खेळून कोणी एक गुंठा जमीन घेतलेला माणूस मला दाखवा. आजच्या कार्यक्रमाचं पाकिट त्या बाजाराला. आकडा मटका खेळून कुणी घराचं पत्र बदललेला माणूस मला दाखवा. तुला एकदा 200 रुपये लागतात, एकदा. आय! आय! तुला एकदा 200 रुपये लागतात एकदा, आणि तुझी त्यात एक 8 एकर जमीन चालली येड्या, तरी तुला कळना. म्हणून दादा, शॉर्टकट पैसे मिळवायचा नाद बंद करा. शेअर मार्केट आहे का इकडे? शेअर मार्केट, ओय तरुण पोरं, शेअर मार्केट गपचूप आहे ते. दादा, शेअर मार्केटमध्ये कित्येक तरुण पोरांनी आत्महत्या केल्या. झटपट पैसे मिळवायचा नाद या तरुण पोरामध्ये सध्याच्या यंग जनरेशन मध्ये आहे. त्यातला एक प्रकार शेअर मार्केट. शेअर मार्केटमध्ये कित्येक तरुण पोरांनी आत्महत्या केल्या, कर्जबाजारी झाली, आई बापाला सुद्धा आत्महत्या करायची वेळ तरुण पोराने आणली. दादा, शेअर मार्केट हा प्रकार वाईट आहे असं माझं अजिबात मत नाही, पण त्याचं नॉलेज आणि ज्ञान असल्याशिवाय त्यात उतरणं हा मूर्खपणा आहे. म्हणून दादा, शॉर्टकट झटपट पैसे मिळवायचा नाद लय बाद. आणि 5, या निसर्गावर प्रेम करा. एकमेकांची वाट अडवण्यापेक्षा पाणी अडवा. एकमेकांची जिरवाजिरवी करण्यापेक्षा पाणी जिरवा. आणि एकमेकांची लावालावी करण्यापेक्षा झाडं लावा, झाडं जगवा. या निसर्गावर प्रेम करा, कारण बोलताना वाणी आणि सांडताना पाणी जपून वापरणं गरजेचं आहे.